ये बाबा रे बाबा, मैं तो तेरे को देव माणूस समझा था रे, लेकिन तू तो राक्षस निकला, राक्षस. च्यामाईला राजू, मेरे पे पच्चीस लाख का केस थोप दिया तूने. तेरा तो अभी गेम बजाना पड़ेगा. रुक, अब मैं तेरा कैसे गेम बजाता हूँ देख.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद. अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
मजा नाही आली ना? अरे ते आहे. तर मित्रांनो, बॉलिवूडची सगळ्यात लेजेंडरी आणि आयकॉनिक फ्रँचाईज म्हणजेच hera pheri थ्री पुन्हा एकदा चर्चेत आली. त्याआधी ही मूवी गेल्या कितीतरी वर्षापासून सतत डेव्हलपमेंटच्या वादातून अडकली होती. पहिला ओरिजिनल कास्ट बदलून वेगळेच कॅरेक्टर घेण्याची चर्चा, त्यानंतर ओजी डायरेक्टर बदलण्यावरून चर्चा. पण आता जेव्हा फायनली ओजी डायरेक्टर आणि ओजी हेराफेरीचा क्रू या मूवीचा तिसरा पार्ट डायरेक्ट करण्यासाठी एकत्रित आला, तेव्हाच एक नवीन वाद फुटलाय. मिळालेल्या माहितीनुसार आपले माननीय गणपतराव बाबूराव आपटे म्हणजेच परेश रावल यांनी सिनेमा हा पर्सनल रिझन्समुळे सोडलाय. त्याचसोबत त्यांनी हे देखील स्पष्ट केलंय की यामध्ये कोणतेही क्रिएटिव्ह डिफरन्स नाहीये. मी माझ्या कलिग्स, माझे डायरेक्टर सगळ्यांच्या कामाचा आदर करतो. याचसोबत आपल्या राजूचा म्हणजेच अक्षय कुमार यांचा the Cape of Good Hope हा स्टुडिओ hera pheri थ्रीला प्रोड्यूस करत होता. स्टुडिओ सोबत आधीच झालेल्या कॉन्ट्रॅक्टमुळे अक्षय कुमार यांच्या कंपनीने परेश रावल यांना पंचवीस कोटी रुपयांची नोटीस पाठवली आहे. आता आपल्या बाबू भैयाकडे दोन ऑप्शन आहेत. हा हा मालूम आहे, अपने बाप को मत सिखा, चल. आता बाबू भैयाकडे दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे मूवी पुन्हा जॉईन करणे आणि दुसरा म्हणजे पंचवीस कोटी रुपये अक्षय कुमार यांच्या the Cape of Good Hope स्टुडिओला देणे. हा पिक्चर आपल्याला आपल्या बाबू भैयाशिवाय बनेल किंवा कॅन्सल होईल हे आता त्यांचं त्यांनाच माहीत. पण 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 जर का हा सगळा मूवीसाठीचा फक्त एक पब्लिसिटी स्टंट असेल तर भाई खरं सांगतो, तुम्हारी गर्लफ्रेंड ने जितना गंदा नहीं काटा होगा ना, उतना ये गंदा लोग काट के चले जाएंगे और तुम उखाड़ लो जो उखाड़ना है. बाकी परेश रावल यांचं पिक्चर सोडण्यामागचं अजून कारण स्पष्ट नाही झालेलं आहे. त्यामुळे होप्स तरी इतक्याच आहेत की पिक्चर आपल्याला लवकरच आणि आयकॉनिक कॅरेक्टर सोबत बघायला मिळेल. यासोबतच सुनील शेट्टी यांनी देखील यावरती प्रतिक्रिया देत असं म्हटलंय की एक वेळ अक्षय किंवा माझ्याशिवाय हा चित्रपट होऊ शकतो, पण परेश रावल यांच्या बाबूभैया या कॅरेक्टरशिवाय हा पिक्चर कधीही बनू शकत नाही. परेश रावल यांनी पिक्चर मध्येच सोडला याचा मलाही धक्का बसलाय. बाकी तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचसोबत हा खरंच वाद आहे की फक्त पब्लिसिटी स्टंट, तुमचं मत नक्की नोंदवा आणि पाहत राहा Research marathi.